सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkodi steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडी स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडी स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
तुकाराम एकनाथांपासून संत कबीर आणि वामन पैंच्या पर्यंत म्हणूया, हे संत तुकडोजी महाराजांपर्यंतचे अनेक विचार, अभंग, ओव्या त्यांचं अतिशय सुंदर विवेचन त्यांनी केलेलं आहे, विश्लेषण केलेलं आहे आणि अतिशय वाचनीय अशा प्रकारचा ग्रंथ हा योगस्मृती झालेला आहे.
गडहिंग्लजमध्ये गेली 35 वर्ष योग प्रचार आणि प्रसाराचे निरपेक्षपणाने कार्य करणारे विवेकानंद योग आणि ध्यान केंद्राचे प्रमुख ज्येष्ठ योग शिक्षक श्री राम पाटील यांच्या योगस्मृती भाग 1 या पुस्तकाचे आज गडहिंग्लजचे प्रांताधिकारी श्री एकनाथ काळंबाडे आणि प्राध्यापक किसनराव कुराडे यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले.
4 पानांचं पुस्तक आहे, मी चाळलं, त्याच्यात ज्ञानेश्वरांच्या पासून अगदी योगमध्ये किती एक कोट आहे, ती एखादं कोट जरी तुमच्या घरातल्या मुलानं वाचलं तर बराच परिणाम त्याच्या कुटुंबावर होतो. धाडस मी जवळून बघितलं कुराडे सर की ह्याच्यामध्ये आमच्या दसरा चौकात मुन्ना महाडिक साहेबांची दहीहंडी असते, त्या दहीहंडीच्या गर्दीत आम्ही लाईव्ह बघत होतो हा कार्यक्रम. ह्या एकमेव तिथं जाऊन सेल्फी घेत होत्या. खरोखर एक महिला किती धाडस ही यूट्यूब सारख्या आज बदललेल्या माध्यमात एखादी गोष्ट लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ह्यामध्ये किती पैसा मिळतोय, काय मिळतोय हा भाग तुम्हाला सांगण्याच्या पलीकडचा आहे. पण इतकं धाडस करणारी एक महिला आपल्यात आहे, त्यांच्यासाठी आपण ही टाळ्या वाजवूया.
गडहिंग्लज सारख्या ग्रामीण भागात प्राध्यापक किसनराव कुराडे यांच्या नेतृत्वाखाली जी साहित्य चळवळ सुरू आहे त्याला मंडळींनो तोड नाही.
योग स्मृती त्यामध्ये मुखपृष्ठ आहे, त्याच्यामध्ये ओम लिहिलंय मध्ये, ते ओमच काय शक्ती आहे ते तुम्हाला पुस्तक वाचल्यानंतर नक्की जाणवेल.
आणि लता, तुझ्या व्हॉट्सअपवर पाठवी सगळं माझं भाषण आजचं. नेताजी पालकर म्हणून आमचे एक मित्र होते, वस्ताद, मोठा वस्ताद मुंबईचा. बाळासाहेब देसाई सुद्धा त्यांच्याकडे यशवंतराव चव्हाण यायचे. अशा कर्तबगार माणसाच्या पोटाला जन्माला आली, इथंच शिकली. उत्स्फूर्तपणे जे विचार येतात ते त्या त्यावेळी कुठंतरी लिहून ठेवावे लागतात. मलाही ती सवय आणि त्याला माझी सवय लागली आहे, पण माझ्यापेक्षा भारी निघाला आहे.
योगस्मृती त्या ग्रंथाचं जे काही शीर्षक आहे ते त्या ग्रंथाचं सार असतं. आत्म्याला परमात्म्याशी विलीन करण्याची एक शक्ती त्या योगामध्ये आहे. आज सगळ्या जगाने ते मान्य केलेलं आहे. अभयम सत्व संशुद्धी, ज्ञानयोग व्यवस्थिती, दानम तमस्यम स्वाध्यायम तपम अर्जमम या सत्वगुणानं तो पूर्णतः माणसाला परिपूर्ण करून पाठवलेला आहे. पण दुर्दैवानं आपण हे विसरलो, या सत्वगुणाचा विसर पडला, किंबहुना आपण करत असलेल्या आत्म्याचं असलेलं म्हणणं आपण डावललो. म्हणून कितीही काही मिळवलं तर प्रत्येक आत्मा आता तळमळतो आहे, प्रत्येक माणूस दुःखी आहे आणि त्याला कुठंतरी या सप्तगुणाचा स्पर्श व्हावा, आत्म्याचे असलेली त्याला ओळख व्हावी आणि प्रत्येक कर्म त्याचं सत्कर्म व्हावं म्हणून सुरुवातीला योगाचा आधार घेतला आहे. त्यावेळी तुमची मनस्थिती बिघडेल, अपराधाची भावना तुमच्या मनामध्ये निर्माण होईल, जीवनामध्ये नैराश्य वाटेल, त्यावेळी खुशाल अशा पद्धतीचं ते ग्रंथ घ्या, उघडा मधोमध आणि दोन पानं तिची फक्त वाचा आणि तुमची मनशांती बघा कशी होते ती. त्या साधू संतांनी ज्यावेळी कागदाचा देखील शोध नव्हता त्यावेळी समाजासमोर हा योग मांडला. त्यात केवळ एकच अशा पद्धतीचं कारण होतं की जन्मजन्मांतराच्या खडतर प्रवासानंतर मिळालेला हा मानवी देह जो आहे, मानवी जीवन जे आहे ते सुखानं व्यतीत करता यावं. यम नियम हा त्याचा पाया आहे. योगाने मी हिप्नोटिझम झालो, लिहित गेलो, लिहित गेलो, लिहित गेलो, ना भूक ना ताण ना कशाच्या गोष्टीचा माझ्या डोक्यात विचार आलेला नाही. ते किती पान होतं आणि खऱ्या अर्थाने एवढं लिहून झाल्यावर मला आणि अपूर्णता वाटायला लागली. म्हणून मी दुसरा भाग घेतला. दुसरा भाग संपत आलेला आहे, मी तिसरा भाग घेतोय. असंच लिहित गेलो तर किती भाग होतील मला माहिती नाही. त्यानंतर येणारा योग आणि अध्यात्म जितका माणसावर अशा पद्धतीचा परिणाम करत नाही तितकाच तो वनस्पतीवर करतोय. त्या वनस्पतीवर योग आणि अध्यात्माचे कसे परिणाम होतात याचे थेसिस मी सध्या लिहितो. योगी व्हा, निरोगी व्हा, योगी व्हा, आनंदी व्हा.
योग अभ्यासक श्री राम पाटील यांचं योगस्मृती हे पुस्तक शिवराज महाविद्यालयामध्ये प्रकाशित झालं.
तानाजी चौगुले सरांना विनंती आहे की आपण प्राध्यापक कदम सर यांचं स्वागत करायचं आहे.
लेखकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या लेखणीतून असेच उत्तम उत्तम ग्रंथ अजून निर्मिती होत आणि ते समाजासाठी उपलब्ध होत. त्याबद्दल लेखक राम पाटील यांना खूप खूप शुभेच्छा.
प्राध्यापक लीनादेवी कुराडे.
आज खास करून योगाच्या एक वेगळ्या अशा विषयाला घेऊन अध्यात्माच्या मुळापर्यंत ज्या ग्रंथाने नेण्याचा मी प्रयत्न केला त्याला खरोखरच एक आध्यात्मिक बैठक असलेले एक कर्तव्यदक्ष अधिकारी माननीय प्रांत साहेब यांच्या हस्ते आज प्रकाशन होत असताना मला अतीव आनंद होतो आहे. मी लाख लाख धन्यवाद देतो आहे साहेब की अशाच पद्धतीनं आपल्यानुसार अशीच माझी योगाची अशा पद्धतीची पुस्तकं निर्माण होतील आणि खरोखरच प्रत्येक पुस्तकाला तुम्ही प्रकाशन यावं असे परमेश्वराकडे प्रार्थना करतो.
धन्यवाद मॅडम. उपस्थित सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी पुनश्च एकदा स्वागत करतो. आणि यानंतर श्री जयचंद कुराडे यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.